मोठा आनंद होतो. आनंद लेकरं काय लेकरं हातात का लेकरं बाई लेकरं म्हणा नीट करा अरे. हुशार इतकं खायला इतकं खायले खंडे खट्याळ आहे, खट्याळ खट्याळ.
मायची पिघे मायची ए पिघे मायची पिघे पिघे मायची पिघे असा असा पिघे फोटो काढते माय.
खट्याळ खट्याळ खट्याळ
धर धर मायचा हात.
खट्याळ खट्याळ.
हा हा पिघे. हा इकडे तोंड करू उभा राय ना असा पप्पा फोटो काढायला. इकडे पाय, इकडे पाय. हा
खट्याळ.
इकडे पाय म्हणते माय. मायला पाय म्हणते, तिकडे पाय म्हणते.
ते हुशार आहे रे, हुशार आहे. हुशार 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 हुशार.
पाय पडायले मायच्या पाय पडायला काय करा देवा.
जागभर जागभर जाग फोटो काढा मग कोणता कोणता ना कोणता फोटो.
उभा. हा तिकडे पाय पप्पाकड, पप्पाकड. हे माकडा इकडे पाय ना. हा आता पाय, आता पाय.
<laughs>
बाय कर, बाय कर अंकल.
फोटो आपला म्हणा, फोटो काढते म्हणा आपला फोटो.
माईला आणशील, माईला आणशील काठी.
पोंगा पंडित म्हणा, पोंगा पंडित. बा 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 बाय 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 बाय.
ए उपसू नाही.
त्याला.
पोंगा पंडित, पोंगा पंडित,
इथं धर माईला, असं धर, धर माईला.
पोंगा पंडित, पोंगा पंडित. आ पोंगा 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 पोंगा.
पप्पा, मी आलो चलून आता.
हो, तू बोलून नाही.
बाय बाय कर पप्पा, बाय कर, बाय.
तिघाचा करा फोटो, तिघाचा. बाय बाय बाय. पप्पा पप्पा गप्पा गप्पा मारते गप्पा पप्पा पप्पा.
नाच.